आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या संकल्पनेतून एक विकसित राष्ट्र निर्माण करण्याच्या संकल्पनेला आपल्या सगळ्यांना सामोरे जायचं आहे. आज आपल्या राज्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आपण जे काम करतोय, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, हे सर्वच आता या मित्रपक्षाच्या सहकार्यानं आदरणीय प्रधानमंत्र्यांची संकल्पना जी आहे ती पूर्ण करण्यासाठी कामाला लागलेली आहे. तर आपण या ठिकाणी भावना काही प्रमुख नेत्यांनी व्यक्त केली की आपला उमेदवार ऐतिहासिक मताधिक्याने निवडून आला पाहिजे आणि त्यामुळे आता आपल्यावर फार मोठी जबाबदारी, आपण कसं काम करतोय. आणि मी अनेक वक्त्यांना सांगतोय की उमेदवार कोण आहे, समोर कोण आहे याच्याकडे फार चर्चा करू नका. मागील 10 वर्षामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जे काम वेगवेगळ्या समाज घटकांसाठी करण्यात आलं, त्या सगळ्या लाभार्थ्यांना जर आपण भेटलो, त्यांना योजनेचा लाभ मिळाला म्हणून त्यांना आठवण करून दिली, एवढं जरी आपण काम गाव पातळीवर जर करण्याचा निरीक्षण केला तर आपल्याला ऐतिहासिक विजय मिळवणं काही अवघड नाही. कारण समोरच्या बाजूला काही सांगण्याची आवश्यकता नाही, कारण सांगण्यासारखं काही नसल्यामुळे निवडणूक ही नकारात्मक वातावरणाकडे घेऊन जाण्याची त्यांची एक भूमिका आहे आणि नेमकी त्याच वातावरणाला आपण बळी पडतो. मी उमेदवाराला सांगितलेलं आहे की एवढं मोठं हिमालयासारखं काम आदरणीय प्रधानमंत्र्यांनी करून ठेवलेलं आहे, विश्वनेता म्हणून त्यांना जी मिळालेली मान्यता आणि एवढं मोठं अतुंग नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, त्यामुळे असं कोणी आलं आणि कोणी काही भाषणं केले त्यांनी आपण त्याची आपण विचार करण्याची गरज नाही आहे. कारण ज्यांनी 8 महिन्यापूर्वी अजितदादांच्याबरोबर जाण्याची भूमिका घेतली आणि त्या अजितदादांकडून पैसे घेतले, निधी मिळवला आणि त्यांना सोडून दिलं 8 महिन्यामध्ये, ते उद्याच्या जनतेला जनतेला सुद्धा सोडून देतील याचं आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. आणि त्याची आपण कशाला चर्चा करायची?
माझी तुम्हाला एकच विनंती करायची की आपला अजेंडा हा विकासाचा अजेंडा आहे. भविष्याचा वेध घेताना आपण काय करणार आहोत, कोणत्या दिशेला जाणार आहोत. मी म्हटल्याप्रमाणे ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला त्यांना भेटलं पाहिजे, ज्यांना लाभ मिळाला नसेल त्यांच्यामध्ये एक विश्वास निर्माण केला पाहिजे. आणि त्यामुळे व्यक्तिगत पातळीवर जेव्हा निवडणूक घेऊन जाण्याचा काही मंडळी प्रयत्न करतात त्यामध्ये आपण अडकून बसण्यापेक्षा, तर आजच्या या सामाजिक व्यवस्थेमध्ये स्थित्यंतरामध्ये सोशल मीडियाचा प्रभाव फार आहे. मी अनेक वेळा लोक कार्यकर्त्यांना सांगतो की आपण सकाळी उठल्यावर बायकोचं तोंड पाहत नाही, पण ते व्हॉट्सअप पाहतो सकाळी उठल्यावर. काय व्हॉट्सअपवर आहे, कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोणी कोणाचा उद्धार केला, कोणी कोणाच्या वर चिखलफेक केली, आणि त्याच्यामध्ये आपण गुरफडून जातो. कारण आता भाषणं होत आहेत की आम्ही MIDC आणू, अमुक आणू, तमुक आणू. अरे 2.5 वर्ष हे सरकार कोणाच्या ताब्यात होतं? महाविकास आघाडी सरकार होतं. याचा रिमोट कंट्रोल कोणाकडे होता? कोणाकडे होता? शरद पवारांकडे होता. ते ज्येष्ठ नेते आहेत. आज शरद पवार साहेबांना मला विचारायचं आहे की तुमचा उमेदवार गावोगावी MIDC आणण्याची भाषा करतो, मग 2.5 वर्ष तुम्ही तरी एखाद्या जिल्ह्याला प्रकल्प आणू शकलात का? हा मला पवार साहेबांना प्रश्न विचारायचा आहे. हे सोडून द्या, याचा मुद्दा नाही आहे, याच्या आवाक्या बाहेर आहे. पण पवार साहेबांना मला विचारायचं आहे. आणि म्हणून या जिल्ह्याला मागासलेलं ठेवणं, या जिल्ह्याचा इथं श्रीगोंदा जे मला लोक सांगतात की DY 12, DY 4, का कुकडीचं पाणी येत नाही आपल्याला? कुकडीचं पाणी आपल्या नगर जिल्ह्याचं कोणी घेतलंय? आज पारनेर तालुक्याला वरदान ठरणार पिंपळगाव जोगेचं धरण का पूर्ण, का पारनेर तालुक्याला पाणी मिळत नाही? कधी आम्हाला आवाज उठवला त्या धरणाच्या पाण्याच्या बद्दल? 14 क्युसेक्सचा कुकडीचा कालवा 900 चालतो, का 1400 चालत नाही? तर नगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी देऊ द्यायचं नाही, एक भूमिका होती. हे पापाचं धनी कोण आहे? आज कृष्णा खोऱ्याचं पाणी पाथर्डीच्या काय भागाला येतं.
आज जायकवाडीच्या पाणी उपसा सिंचन योजनेमध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असेल, पाथर्डीची योजना असेल, त्या योजना आपल्याला दुरुस्त करावं लागतीलच. परंतु ज्यांनी काहीच केलं नाही, फक्त जिल्ह्याच्या लोकांमध्ये भांडणं लावली, लोकांच्या मध्ये विसंवाद निर्माण केला, अशांच्या उमेदवाराकडून वेगळी अपेक्षा काय करणार आपण तुम्ही? म्हणून राज्यामध्ये जे ट्रिपल इंजिन सरकार आमचं आलेलं आहे, या ट्रिपल इंजिन सरकार लोकांच्या आशाकांक्षा पूर्ण करतील असा तुम्हाला विश्वास मला या निमित्तानं द्यायचा आहे. आज जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री झालो, यापूर्वीच्या मंत्र्यांना कधी शक्य झालं नाही, जाणता राजाला शक्य झालं नाही. या जिल्ह्यामध्ये 3 MIDCच्या करता महसूल खात्याच्या सगळ्या जमिनी 1700 एकर आपण विनामूल्य द्यायचा MIDC आपण निर्णय केला. हे महाराष्ट्रात कधी घडलं नाही, लक्ष हे राज्यामध्ये कधी घडलं नाही. भिलवंडीची 600 एकर जमीन दिली, शिर्डीची 500 एकर जमीन दिली आणि नगरच्या MIDC विस्तारीकरणासाठी 600 एकर जमीन दिली. आज त्या जमिनी विनामूल्य दिल्यामुळे काय फायदा होणार आहे की इतर MIDC मध्ये 3,500-4,000 रुपये स्क्वेअर फुटाला जे काही त्या ठिकाणी जमिनीचं भाडं आकारलं जातं, आज हे विनामूल्य दिल्यामुळे फक्त पायाभूत सुविधेला येणारा जो खर्च आहे रस्ते लाईटला, असा फक्त 850 रुपये MIDC त्याला खर्च करणार आहे, कर आकारणार आहे. मग 4,000 रुपये स्क्वेअर फुटाला पैसे देण्यापेक्षा 850 रुपयाला आम्हाला जर जमीन मिळत असेल तर काय जिल्ह्यात उद्योजक येणार नाही? कोणी विचार केला घ्यायचा? MIDC काही ठेकेदारी मिळवण्याकरता आणायची आपल्याला, आपले बगलबच्चे सांभाळण्याकरता आणायचे? कोणाचे ठेकेदार किती आहेत, त्या ठेक्यातून तुम्ही काय करताय, किती भंगाराचा माल विकताय, हे वेळेत मी सांगेल तुम्हाला, तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्याचा मी काय बंदोबस्त करायचा करेल. परंतु मुद्दा ठेकेदारी निर्माण करण्याकरता ही निवडणूक नाहीये. आज माझी चर्चा झाली ज्यावेळी नागपूरला, नगरला आणि रत्नागिरीला, ज्यावेळी मेक इन इंडियाच्या माध्यमातून ज्यावेळी आता आदरणीय मोदी साहेब प्रयत्न करतायत, त्यावेळी डिफेन्सचा मोठा क्लस्टर, संरक्षण उत्पादन लागणारे जेवढे कारखाने आहेत ते या आपल्या नगर जिल्ह्यामध्ये ते कारखाने आणून केवळ कारखानदारी सुरू होणार नाही, तर माझा प्रयत्न जे आहे या जिल्ह्यातल्या तरुणांना या जिल्ह्यात रोजगार मिळाला पाहिजे, ही त्या पाठीमागची भूमिका आहे. रोजगार नको आपल्याला.
इथं मी डॉक्टर सुजयला सांगणार आहे की फार त्या उमेदवाराबद्दल बोलण्याची गरज नाही, एवढं डोंगरावर काम केलं आपण. हा जो फ्लायओव्हर नगरचा पाहतो, नॅशनल हायवेचे कामं झालेले पाहतो, नगरचा बायपास झालेली कामं पाहतोय. ही जी नगरची कोर्टाची इमारत आहे ना एवढी मोठी, कधी पाहिली का आपण? की मी कायदा आणि विधी व न्याय खात्याचा मंत्री होतो, ते भाग्य मला लाभलं या नगर जिल्ह्यात एवढी मोठी इमारत देण्याची. RTO office झालं ना आपल्याकडे नवीन, माहिती कोणामुळे झालं? कोणामुळे झालं? आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील डिफेन्स कमिटीचे चेअरमन होते. त्यावेळी डिफेन्सची लँड संरक्षण खात्याची जमीन येते, त्यावेळी त्यांच्या माध्यमातून आपल्या नगरकरांना दिली. एक उदाहरण दाखवलं पाहिजे आमच्या लोकांनी, समोरच्या लोकांनी, की आम्ही जिल्ह्याच्यासाठी एवढं योगदान दिलं. मग MIDC गप्पा पण नंतर मग. आणि म्हणून एकच भूमिका आपण या ठिकाणी घेतलेली आहे की आदरणीय प्रधानमंत्र्यांचा जो कार्यक्रम आहे संकल्प विकसित भारताचा, तो कार्यक्रमाची अंमलबजावणी करत राहणार. आज जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये आम्ही महारोजगार मेळावा घेतला, 262 कंपन्या आल्या, जवळजवळ 22,000 मुलांनी नाव नोंदवली. माझी माहिती अशी की 8 ते 10 हजार मुलांना प्रत्यक्ष रोजगार देण्याचं काम झालं. का बरे पुरी होऊ शकलं नाही? ज्यांना MIDC काढण्याचे स्वप्न पडतायत, अरे किमान आपल्या असलेल्या उद्योगामध्ये आमच्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, तर भूमिका घेतली पाहिजे ना. आणि तुम्ही कोणाची पाठराखण करताय? ज्यांनी प्रभू रामचंद्राच्या अयोध्येच्या मंदिराला ज्यांनी विरोध केला, त्या काँग्रेस पक्षाच्या लोकांनी त्याला जाण्यासाठी नकारात्मक भूमिका घेतली, त्यांच्या दावणीला तुम्ही जाऊन बसलेला आहात की राम मंदिराच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या लोकांच्या बाबतीमध्ये. पण मला आनंद या गोष्टीचा आहे आणि अभिमान आहे, या सगळ्या विरोध करणाऱ्या लोकांच्या नाकावर टिचून 22 जानेवारीला आदरणीय मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं आणि जगासमोर एक नवा आदर्श निर्माण केलेला आहे. इथं ज्ञानेश्वर महाराजांची भूमी आहे नेवाशाला. किती लोकांना माहिती आहे ज्ञानेश्वरी कुठे लिहिलेली आहे? दोन्ही लोक सोडून द्या टोपीवाले. आज राज्यामध्ये 40,000च्या वर गावांमध्ये आज पारायण होतं ज्ञानेश्वरी पारायण. आपल्या जिल्ह्यात प्रत्येक गावात होतो, सप्ताह होते का नाही? मिसळच्या मंदिरात भेट द्यायला गेलो होतो, काय अवकाळ त्या मंदिराची. मग आता राज्य सरकारच्या वतीने आज ज्ञानेश्वरी मंदिर परिसराच्या विकासाकरता 200 कोटी रुपयाचा आराखडा आपण मंजूर केलाय आणि ते काम आता आपण हातात घेतलेलं आहे. ही जी आपले अधिष्ठान आहे याला आपल्याला बळकटी द्यायची आहे, औद्योगिकरणाला बळकटी द्यायची आहे, रोजगार निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायचे आहे, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्याला प्रयत्न करायचे आहे.
लॉजिस्टिक पार्क उभे करायचे आहेत. MIDC म्हटले सुप्याच्या MIDC असो, अन्य MIDC ती गुंडगिरी संपवायची आहे. लोकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे, उद्योजकांना मोकळा श्वास घेता आला पाहिजे. आज अनेक जिल्ह्याच्या बाहेरच्या कंपनी यायला उत्सुक आहे. अनेक लोकांशी मी रोज बोलतो. जिल्ह्यामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये 10,000 कोटी रुपयाची गुंतवणूक येऊ शकते असं वातावरण जिल्ह्यातलं आहे. का बद्दल विचार करणार नाही? जर केंद्रामध्ये पुन्हा एकदा मोदी साहेब प्रधानमंत्री होणार आहे, राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार येणार आहे, आपण मतदान कोणाला करणार आहे? डॉक्टर सुजय माझा मुलगा म्हणून सोडून द्या 2 मिनिटं, कारण मी सांगितलं बऱ्याच वेळा थोडं कमी बोलत जा. आता उत्साह आहे, तरुण आहे, आता आम्ही तर समजून घ्या रिटायरमेंटचे लोक आहे सगळे. पण एक उमेद आहे, जिद्द आहे, जिल्ह्यासाठी काही करून दाखवण्याची धडपड आहे. 2.5 वर्ष कोविडमध्ये तर सगळा खासदार निधी तर देशामध्ये वापरला मोदी साहेबांनी, तरी सगळ्यात जास्त रुग्ण डॉक्टर vikhe patil फाउंडेशन असतील, प्रवरा मेडिकल ट्रस्ट असेल, प्रवरागामी शिक्षण संस्था असेल, आपल्याला आश्चर्य वाटेल 20,000च्या पेक्षा जास्त रुग्णांचं त्या ठिकाणी संगोपन करण्याचं काम देशामध्ये एकमेव आपल्या संस्था आहे की त्यांनी केलेलं आहे. एवढंच आहे. मगाशी कोणीतरी बोललं की प्रसिद्धी आपण केली नाही, आपण जाऊन तिथं कोविड सेंटरच्या खाटवर झोपलो नाही, पण आपण प्रसिद्धी करता कधी काम केलंच नाही. आमचे वडील मला नेहमी सांगायचे, फार प्रसिद्धी करायला भांगडे पडायचे नाही मला, म्हणे तुझी ओळख लोकांनी कामातून झाली पाहिजे, वर्तमानपत्राच्या बोगस प्रसिद्धीने होत नाही, खोट्या प्रसिद्धीने होत नाही. म्हणून अविरतपणे काम करीत राहणं हाच आपला संकल्प आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे, आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे काम करतोय, आम्ही काम करतोय, त्यांच्या नेतृत्वाला कुठे काही कमी पडायला असं आपण काही करणार नाही, याची काळजी आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आज यूट्यूब, व्हॉट्सअप अतिशय नकारात्मक सगळी चर्चा आहे, तिकडं कार्यकर्त्यांनी लक्ष द्यायचं कारण नाही. वाचा, मनोरंजन होईल तुमचं सुद्धा. विरंगुळा पाहिजे, मनोरंजन पाहिजे, त्यासाठी जरूर ते पाहिलं तर जरूर हे नकारात्मक प्रसिद्धी असतेच आहे. आणि म्हणून डॉक्टर सुजय आता आपले उमेदवार आहेत. माझी एवढीच विनंती सगळ्यांना आहे आणि नम्र आव्हान आहे की ह्या वेळची निवडणूक ही ऐतिहासिक मताधिक्यानं आपण जिंकू शकलो पाहिजे आणि ते आपण काम करावं कार्यकर्त्यांनी, अशी नम्र विनंती मी आपल्याला करतोय. आणि शेवटी जाता जाता एकच मी आपल्याला सांगेन की जब से मैंने यकीन किया है, जब से मैंने यकीन किया कि आप मेरे साथ हो, जब से मैंने यकीन किया है कि आप सब मेरे साथ हो, मैंने फिक्र करना छोड़ दी कौन हमारे खिलाफ है. एवढं सांगतो मनापासून जिल्हाध्यक्ष आणि सगळ्या.